श्रीरामपुरात पुन्हा एकदा बनावट विदेशी दारूचा पर्दाफाश झाला असून राज्य उत्पादन शुल्क विभागानं कारवाई केली आहे. श्रीरामपूर परिसरात बनावट विदेशी मद्यावर राज्य उत्पादन शुल्क कोपरगाव विभागानं कारवाई करीत लाखो रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला. प्रमोद सोनोने, अधीक्षक, राज्य उत्पादन शुल्क अहिल्यानगर, प्रवीण कुमार तेली, उपअधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली पहाटे 4 वाजता आरोपी नामे पोपट भास्कर पवार, राहणार आशीर्वाद नगर, काळेवस्तीजवळ, वॉर्ड नंबर 1, श्रीरामपूर याच्यावर कारवाई करत त्याच्या ताब्यातून एक होंडा कंपनीची शाईन दुचाकी, बनावट विदेशी मद्य, ज्यामध्ये बनावट विदेशी दारू 180 मिली मापाच्या Imperial Blue, Royal Stag whisky, OC Blue whisky आणि मॅकडॉल नंबर 1 व्हिस्की, विविध बॅच क्रमांक असलेल्या एकूण 169 बाटल्या, बनावट बुचे, मोकळ्या बाटल्या आणि इतर साहित्य असं एकूण 1,40,585 किमतीचा मुद्देमाल मिळून आला. सदर आरोपी हा वापरलेल्या बाटल्यांचा पुनर्वापर करून त्यामध्ये बनावट आणि आरोग्यास अपायकारक मद्य भरून त्यावर पुन्हा बनावट बुचे लावून त्याची विक्री इतर इसमांमार्फत करीत होता. सदर आरोपी विरुद्ध मुंबई दारूबंदी कायदा 1949चे कलम 65 अ, ब, ड, ई, फ आणि 81, 83, 90, 108 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर आरोपीस न्यायालयानं 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली असून सदर कारवाई SS हांडे, निरीक्षक, राज्य उत्पादन शुल्क कोपरगाव विभाग आणि अनुपकुमार देशमाने, निरीक्षक, राज्य उत्पादन शुल्क भरारी पथक क्रमांक 2 श्रीरामपूर यांच्या मार्गदर्शनाखाली दुय्यम निरीक्षक RB Gaikwad, KM Sule, Sayali Gawade, सहाय्यक दुय्यम निरीक्षक SS Garale, जवान प्रमिला कासार, UG Kale, SS Batule, OB Palve, जवान चालक SM Kasule यांनी केली. राज्य उत्पादन शुल्क विभागातर्फे नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की मद्य खरेदी करताना किंवा पिताना दुकाने किंवा हॉटेल शासकीय परवानाधारक असल्याची खात्री करूनच घ्यावी. एस9 मीडियासाठी प्रतिनिधी युनुस इनामदार, श्रीरामपूर.